मुंबईतल्या वरळीत सॉफ्ट टच स्पा सेंटरमध्ये तेवीस ते चोवीस जुलैच्या मध्यरात्री एका व्यक्तीची हत्या झाली. त्यानंतर वरळी पोलिसांनी त्या मृताच्या शरीरावर असलेल्या टॅटूवरून आरोपींचा शोध लावला तर स्पा सेंटरच्या मालकांनीच हत्येची सुपारी दिल्याचं समोर आलं. पोलिसांनी आतापर्यंत तीन आरोपींना अटक केली आहे. पण या टॅटूवर असं काय लिहिलं होतं की वरळी पोलीस थेट आरोपीपर्यंत पोहोचले? GurusidhapaWaghmare असं मृताचं नाव आहे. तर फिरोज अन्सारी आणि शाकिब अन्सारी अशा हत्या करणाऱ्या आरोपींची नावे. तर संतोष शेरेकर असं सुपारी देणाऱ्या स्पा सेंटरच्या मालकाचं नाव आहे. Waghmare तेवीस जुलैला सायन इथल्या बारमध्ये आपल्या मैत्रिणीचा वाढदिवस साजरा करण्यासाठी गेला होता. त्याच्यासोबत स्पा सेंटरमधले दोन कामगार देखील होते. सर्वजण पार्टी आटपून साडेबारा वाजण्याच्या सुमारास स्पा सेंटरमध्ये पोहोचले. यावेळी फिरोज आणि शाकिब अन्सारी दोघांनीही वाघमारेचा पाठलाग केला. वाघमारेच्या सोबत असलेले स्पा सेंटरचे दोन कामगार निघून गेल्यानंतर या दोघांनीही गुरुसिद्धप्पा वाघमारेची हत्या केली. मध्यरात्री दीड वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. त्यानंतर चोवीस जुलैला सकाळी वरळी पोलिसांना या घटनेची माहिती मिळाली. वरळी पोलिसांनी या स्पा सेंटरमध्ये तपास करून मृतदेह ताब्यात घेतला. आपल्या जीवाचं काहीतरी बरं वाईट होऊ शकतं याची पूर्ण कल्पना वाघमारेला असावी, त्यामुळेच त्याने त्याच्या शरीरावर टॅटू गोंदवून घेतला होता. शवविच्छेदनादरम्यान गुरुसिद्धप्पा वाघमारेच्या दोन्ही मांड्यांवर टॅटू काढलेले पोलिसांना दिसले. माझ्या दुश्मनांची नावे डायरीत नोंद आहेत, चौकशी करून कारवाई करावी असं दोन्ही मांड्यांवर त्यानं गोंदवून घेतलेलं होतं. तसेच एका मांडीवर दहा जणांचे तर एका मांडीवर बारा जणांची नावे लिहिलेली होती. यामध्ये ज्या स्पा सेंटरमध्ये गुरुसिद्धप्पाची हत्या झाली त्या स्पा सेंटरचा मालक संतोष शेरेकरचं देखील नाव लिहिलं होतं. त्यामुळे पोलिसांनी त्या दृष्टीनं तपास केला. या टॅटूवर लिहिलं होतं त्यानुसार पोलिसांनी वाघमारेच्या घराची तपासणी केली असता त्यांना काही डायरी देखील सापडल्या, ज्यामध्ये हिरवा, निळ्या आणि लाल रंगामध्ये अनेक तपशील लिहिलेले होते. तसेच स्पा सेंटरमधून मिळालेल्या पैशांबद्दलची यात माहिती होती. त्यामुळे पोलिसांना आरोपीपर्यंत पोहोचणं आणखी सोपं झालं. टॅटूमध्ये स्पा सेंटरचा मालक संतोष शेरेकरचं नाव होतंच, त्यामुळे पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळावरचे सीसीटीव्ही तपासले असता यामध्ये फिरोज आणि शाकिब दोघे जण दिसले. दोघेही हत्येनंतर दुचाकीनं कांदिवलीला गेले होते. त्यानंतर फिरोज त्याच्या नालासोपारा इथल्या घरी गेला होता, तर शाकिबने दिल्लीसाठी ट्रेन पकडली होती. या दोघांनीही वाघमारेचा पाठलाग करताना सायन इथं तंबाखू विकत घेतला होता. त्यावेळी ऑनलाईन पेमेंट केलं होतं. त्यामधून पोलिसांना या आरोपीचा नंबर मिळाला होता. पोलिसांनी दोन्ही आरोपींचा शोध घेतला असता शाकिब ट्रेनमध्ये असल्याचं समजलं.
पोलिसांनी रेल्वे पोलिसांना त्याचा फोटो पाठवून शाकिबला राजस्थानमधल्या कोटा येथून अटक केली, तर फिरोज अन्सारीला नालासोपारा येथून अटक करण्यात आली. Waghmare मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरातल्या स्पा मालकांकडून खंडणीची मागणी करायचा. Waghmareनं वरळीतल्या सॉफ्ट टच या स्पा सेंटरचा मालक संतोष शेरेकडेही खंडणी मागितली होती. Waghmare हा शेरेकरला पैशांसाठी वारंवार त्रास द्यायचा. त्यामधून या दोघांमध्ये वाद होता. त्यामुळे वरळीतला स्पा सेंटरचा मालक संतोष शेरेकर Waghmareच्या खंडणीच्या त्रासाला कंटाळला होता. याच वादातून त्यानं Waghmareच्या हत्येची सुपारी फिरोज अन्सारी आणि शाकिब अन्सारी दोघांना दिली होती. त्यानंतर या दोघांनी स्पा सेंटरमध्ये घुसून Waghmareची हत्या केल्याचं समोर आलं. या प्रकरणात संतोष शेरेकर, फिरोज आणि शाकिब या तिघांना अटक केल्याची माहिती पोलीस उपायुक्त दत्ता नलावडे यांनी दिली.